धाराशिव विविध कोटीच्या घोटाळ्यांचा तपास तपास विशेष पथक अर्थात मार्फत केला जाईल अशी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधीमंडळ सभागृहात केली नगर परिषदेत झालेल्या घोटाळ्यात बाबत भाजपचे विधान परिषदेतील आमदार सुरेश धस यांनी आवाज उठवला होता धस यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना उपमुख्यमंत्री यांनी एस आय टी नेमण्याची घोषणा करीत घोटाळ्यात काही बाबतीत तथ्यता असल्याचे मान्य केले धाराशिव नगर परिषदेतील घोटाळ्याबाबत आमदार धस यांनी काही प्रश्न उपस्थित केले होते त्याला दिशाभूल व चुकीची चु उत्तरे देण्यात आल्याचा आरोप करीत आमदार धस यांनी आक्षेप घेतला कामाच्या मोजमा पुस्तिका गहाळ झाल्याची तक्रार दिली होती त्यावेळी नाव न टाकता तक्रार दिली होती याबाबत तारांकित प्रश्न विचारल्यावर चार महिन्यांनी गुन्हा नोंद करण्यात आला नवीन विद्यमान मुख्य अधिकारी व पोलीस निरीक्षक यांनी एकमेकांना वाचवण्याचे प्रयत्न केले आहेत त्यामुळे या दोघांना कलम एकशे वीस ब प्रमाणे आरोप आरोपी केले जाईल का तसेच तज्ज्ञ लोकांची समिती करून मार्फत तपास केला जाईल का असा प्रश्न आमदार धस यांनी विचारला तसेच यात काही पदाधिकारी सहभागी असल्याचा आरोप केला उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी उत्तर देताना या घोटाळ्यात मोजमा पुस्तिका गहाळ करणे निधी वर्ग करणे यासह अन्य बाबतीत वस्तुस्थिती असल्याचे मान्य करीत एसआयटी नेमण्याचे आदेश दिले उपमुख्यमंत्री यांनी आदेश दिल्याने सत्तावीस कोटी रुपयांची कामे खरीच झाली नाहीत का यासह अनेक तांत्रिक व प्रशासकीय बाबी तपासल्या जाणार असून काही ठेकेदार रडारवर येणार आहेत तर या गुन्ह्यात आरोपींची संख्या वाढू शकते सभापती महोदया धाराशिव नगर परिषदेच्या संदर्भातला हा प्रश्न आहे जे उत्तर आलंय सभापती महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय माझ्या उत्तरालाच हरकत आहे उत्तर दिशाभूल करणारा आणि चुकीचं पाठवण्यात आले या ठिकाणी काय म्हणलंय सभापती महोदया मुख्याधिकारी नगर परिषद यांनी की फक्त एक ने ने चार आठ दोन, दोन हजार बावीसला चार आठ दोन हजार तेवीसला गहाळ झाल्याच्या संदर्भामध्ये एक तक्रार दिली होती त्याच्यामध्ये कोणाचं नाव नाही टाक त्याच्यानंतर सहा बारा दोन हजारला म्हणजे मी इलेक्ट्यू टाकल्याच्या नंतर चार महिन्याच्या नंतर चोरीचा एफ आय आर केला याच्यामध्ये सभापती माननीय उपमुख्यमंत्री महोदय हे तीस कोटी रुपये पूर्णपणे अपार याच्यामध्ये झालेला आहे एक वर्ष झालं पहिलं जो येलगट्टे नावाचे जे मुख्याधिकारी आहेत ते त्याच्यानंतर लेखापाल आणि दोन तीन कर्मचारी गेल्या एक वर्षापासून जेलमध्ये आहे ते जेलमध्ये गेल्याच्या नंतर हे दुसऱ्या मुख्याधिकारी आल्या यांनी कामात सुधारणा ऐवजी त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनाच मदत करण्याचं आणि पुढे सुद्धा ही वाटचाल जी आहे भ्रष्टाचार करायची ती चालू ठेवण्याचंच काम या ठिकाणी केलं या प्रकारामध्ये सभापती महोदय जे दोन प्रमाणके म्हणजे दोन एमबी यातल्या गहाळ होत्या दोन एमबीच्या बाबतीतला हे विषय परंतु के पाचशे चौदा पैकी दोनशे बेचाळीस गहाळ आहेत अजून प्रश्न विचारात असता सभापती महोदय आणि अकाउंट किती खोललेत या नगर परिषदेमध्ये तर एकशे अडोतीस अकाउंट आहे मुंबई महापालिकेत सुद्धा मला वाटतं एकशे अडोतीस अकाउंट नसतील याच्यामध्ये आहे त्याच्यानंतर ह्या तीस कोटी रुपयाचे काम कसे आहेत नावे सखारामचे घर ते तुकारामचे घर तुकारामचे घर ते सखारामचे घर सखाराम आणि तुकारामच्या घरामध्ये किती अंतर आहे कुठेच नोंद नाही तीस कोटी रुपये उचलले गेले दोनशे मीटर सुद्धा या धाराशिव शहरामध्ये कुठेही सिमेंटचा रस्ता झालेला नाही दोनशे मीटर फक्त सभापती महोदय आश्चर्य असं की रमाई घरकुलचे पैसे रमाई घरकुल, घरकुल। त्याच्यानंतर पीएम प्रधानमंत्री घरकुलाचे पैसे पीएम ए वायचे आणि भाऊ साठे दलित वस्ती योजनेचे पैसे न प फंडात वर्ग केले गेलेले आणि तेथून चेक दिले गेलेले आता दलित वस्तीचे पैसे सभापती महोदया मला याच्यामध्ये प्रश्न दोनच विचारायचे की हे जे नवीन मुख्याधिकारी आहेत आणि तिथले पी आय एक वेळा काय केलंय न मुख्याधिकाऱ्यांना वाचवायचा प्रयत्न केला आणि नंतर मुख्याधिकाऱ्यांनी ह्या माझ्या प्रश्नामुळे मुख्याधिकाऱ्यांनी पियायला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि हा एकोणतीस कोटीचा जो घोटाळा आहे याच्यामध्ये हे सुद्धा एकशे वीस मध्ये हे दोन्हीही लोक आरोपी होतील का आणि हा जो संपूर्ण घोटाळा आहे उपमुख्यमंत्री महोदय याच्यामध्ये काही पदाधिकारी सुद्धा सामील आहे तर या संपूर्ण प्रकरणाची सगळ्या क्षेत्रातले त्यातले जे जे तज्ज्ञ आहेत त्या सर्वांची एसआयटी स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येईल का मान्य सभापती मोदय सन्मान्य धस साहेबांनी जो विषय मांडलेला आहे काही प्रमाणात ती वस्तुस्थिती आहे ज्या प्रकारे हा कारभार या ठिकाणी झाला आहे आणि आता मुख्याधिकारी जवळपास वर्षभर झाले जेलमध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणात बी गायब होणे पैसा काढून टाकणे अशा प्रकारचे अनेक विषय याच्यामध्ये लक्षात आलेले आहेत त्यामुळे आपण जी मागणी केली आहे त्याप्रमाणे एक एसआयटी नेमून याची चौकशी केली जाईल